अंबाजोगाई नगरपरिषद हद्दीतील मतदार यादीच्या नुकत्याच झालेल्या फेरतपासणीदरम्यान मोठ्या प्रमाणावर अनधिकृत आणि चुकीची नावे समाविष्ट झाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला आहे. पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते राजकिशोर मोदी यांनी आज सोमवार 13 ऑक्टोबर 2025 रोजी उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांना सविस्तर निवेदन देत या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची व तातडीने चुकीची नावे वगळण्याची मागणी केली आहे. राजकिशोर मोदी यांनी निवेदनात म्हटले आहे की, अंबाजोगाई नगरपरिषद हद्दीतील मतदार यादीत फेरतपासणीच्या नावाखाली शेकडो अनधिकृत नावे समाविष्ट करण्यात आली आहेत. स्थानिक पातळीवर काही मंडळींनी राजकीय हेतू साध्य करण्यासाठी मतदार यादीत जाणूनबुजून छेडछाड करून मतदारसंख्या कृत्रिमरित्या वाढविल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. निवेदनानुसार शहरातील विविध भागात विशेषतः वॉर्ड क्रमांक 6, 7, 9, 12, 13 आणि 15मध्ये जवळपास 200 ते 500 मतदारांची संशयास्पद भरती झालेली दिसून येत आहे. त्यामुळे या यादीत वास्तविक रहिवासी नसलेल्या व्यक्तींची नावे असण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे मोदी यांनी नमूद केले. निवेदन देण्यासाठी राजकिशोर मोदी हे प्रशासकीय अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी पोहोचले असता ते उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांच्याशी या विषयावर चर्चा करताना अतिशय संतप्त आणि आक्रमक दिसून आले. त्यांनी स्थानिक प्रशासनावर गंभीर आरोप करत म्हटले की ही सर्व अनाधिकृत नावे राजकीय दबावापोटी स्थानिक प्रशासनाने समाविष्ट केली आहे. राजकिशोर मोदी यांनी प्रशासनाला स्पष्ट मागणी केली आहे की अंबाजोगाई नगरपरिषद निवडणुकीपूर्वी सर्व मतदार केंद्रांवरील यादींची स्वतंत्र तपासणी करावी, अनधिकृत नावे तातडीने वगळावीत आणि मतदार यादीची पारदर्शकता व प्रामाणिकता राखावी. या प्रकरणी प्रशासनाने योग्य ती कारवाई न केल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून देण्यात आला आहे. यावेळी राजकिशोर मोदी यांच्या समवेत बबन भैया लोमटे, महादेव आदमाने, मनोज लखेरा, भीमसेन अप्पा लोमटे, रफिक गवली, अकबर पठाण यांच्यासह पक्षाचे आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
10 निवडणूक आम्ही बघतोय, कधीच असं इकडलं तिकडलं 10-5 एखादं चुकून होऊ शकतं मी, पण हे जाणून बुजून केलंय ना.
बरेचसे नाही, याच्यात जाणून बुजूनचा काय
500-500 नावं इकडले तिकडं
आता
प्रश्न?
तिकडले असं कसं काय होतं?
याच्यामध्ये फक्त एवढंच फक्त
जाणून बुजूनचा काय प्रश्न?
मग कसं काय होतं? म्हणजे गुरुवार पेठमध्ये राहणारा माणूस आहे, त्याचं नाव इकडे जर हाऊसिंग सोसायटीत येतं, कसं काय येतं ते?
आता जो कर्मचाऱ्यांनी केलं तो जबाबदार राहील ना त्याला, असं
मग
कर्मचारी.
नाही, कर्मचारी जबाबदार राहील, पण त्रास आम्हाला आहे ना. तेवढ्या लोकांचं ते अर्ज करा, व्हॉट्सअप आणा, हे करा, कुठून आणायचे आम्ही ते सगळं?
ह्याची जी प्रोसिजर आहे ना अर्ज नोंदवायची, सामूहिकरित्या एखाद्याने
हा मग
हो, आहे ना, आहे ना, त्या फॉर्म मध्ये आहे ना.
यादीवर आक्षेप दिला, समजा आता मी धरून चला इथला वोटर आहे, तर माझ्यासोबत 100 लोक सफर्ड आहेत किंवा अनावश्यकपणे किंवा नजर चुकीने किंवा व्हॉटेवर कुठल्या कारणास्तव इकडून तिकडे शिफ्ट झाले, तर मी विलास तरंगे म्हणून ह्या 100 लोकांचा अर्ज करू शकतो का?
हो, करू शकतो, करू शकतो.
मग तसं द्या ना साहेब तुम्ही.
तसंच दिलंय आपण, तसं दिलंय, प्रयत्न
हा, त्याच्यामध्ये
100 लोकांचे ऍड्रेस देताना
केलाय, पण एवढ्या लोकांना त्रास झालाय तहसीलदार साहेब की एका एका ठिकाणी 2-2, 300-300 लोक आहेत.
दोनदा
तेव्हा भीमसेन किती लोकांचे गोळा केले तुम्ही? किती? 350 लोकांचे गोळा. ही काय पद्धत आहे? 350 लोकांचे म्हणजे म्हणजे तिथं हे
तीन चार प्रभागात झाले
शिफ्ट त्याच्यात प्रशासकीय कारवाईच्या सांगा ना तुम्ही त्यांना रिस्पॉन्स करायला तर काय अडचण?
करायचं, हे घेऊन या तुम्ही. आधार कार्ड घेऊन ये म्हणजे 350 लोकांना कसं आणायचं?
आता तो टप्पा आज लास्टला आहे का नाही?
आधार कार्ड जमत नाही.
तर आता आज मी ठीक आहे, तुम्ही गोळा केली, तुम्हाला त्रास झाला किंवा हे ते सगळं गृहीत धरतो मी, पण ह्याला रेमेडी किंवा सोल्युशन एवढंच आहे की इंडिव्हिज्युअल अर्जाच्या ऐवजी एकत्रित जरी नावं दिली आली.
हा, ते
त्यांचे पुरावे द्यायचे पुन्हा.
नाही, मी त्यांना फोनवरही बोललो होतो, तर त्यांनी
नाही नाही, पुराव्याचे देऊ नका म्हणताय.
ऐका ना साहेब, अर्जासोबत कुठला पुरावा द्यायचा तर तिथंच फायनल झाला असता का नाही अर्ज?
सांगितलं की ब मध्ये द्या, अ मध्ये द्या.
सुनावणी तेवढ्यासाठीच ठेवली की त्या सुनावणीच्या दरम्यान तुम्ही तुमचं म्हणणं किंवा काय.
आणि काही काही लोक
नाही नाही, आणि नागरिक कशाला येत बसतील हो इथं पुन्हा? ते लोक
मग तेच सांगते आपण त्याला.
नाही नाही, त्या तर त्या ऐका ना साहेब, तोच तो प्राधिकृत अधिकारी जे आहेत ना SDO sir, त्यांचा निर्णय आहे.
सुनावणीच्या दरम्यान हे आत्ता दुरुस्त केलं पाहिजे.
त्यांना जर योग्य वाटलं की खरंच हे शिफ्ट झालेत इकडचे तिकडे, तर ते ऍक्शन घेता येत असेल ना.
नाही नाही, झालेलेच आहेत ना ते साहेब.
झाले सर.
म्हणजे आता बघा ना तुम्ही, 350 लोकांचे जर त्यांनी त्या ठिकाणी आधार कार्ड
आता माझा
नाही नाही, झालं असेल चूक मान्य आहे, झाली पण असेल, पण झाली असेल तर आपण मान्य करून ते बदल करू
जमा केलेले, चूक झाली का तुमची?
बरं साहेब, दुसरा मुद्दा असा आहे याच्यामध्ये की प्रभाग क्रमांक 15 मध्ये 3 कॅन्डिडेट उभे आहेत, तर त्या अनुषंगाने तिथली मतदार यादी पाहिजे ना.
ना. नाही कोण म्हणते? हो, ते पाहिलं आम्ही पण, ते मी पण चेक केलं. तुम्ही जे 4800 म्हणताय ना, तर 2022 मध्ये पण साधारण वॉर्ड तसाच होता, थोडा बहुत चेंज झाला.
हा हा,
ईबी 2-3 इकडे तिकडे गेल्या होत्या त्याच्यात, तर त्याच्यामध्ये 4000च मतदार होते.
नाही ना, तो वार्ड खूप चुकीच्या पद्धतीने फोडलाय. तो वार्ड इकडे ह्याच्यापर्यंत होता, पेट्रोल पंपापर्यंत, राठीच्या पेट्रोल पंप तिथवर होता ना,
आपल्या
कारण काल आम्ही परत क्रॉस चेक केलं.
आणि तो तुम्ही कमी केल्यामुळे त्या ठिकाणची संख्या कमी झाली ना.
नाही नाही, परत क्रॉस चेक केलं.
म्हणजे तुम्ही कुठंतरी दबावाखाली हे म्हणजे इनबॅलन्स करून तोडलंय आणि तशा पद्धतीने करताय ना.
आता हे बोलण्यात काय अर्थ नाही, हा हे बोलण्यात काय अर्थ नाही.
मग कसं काय होतं असं?
आम्ही काल आम्ही पण क्रॉस चेक केलं.
म्हणजे 3 नगरसेवक असताना त्या ठिकाणी 4800 आणि दुसऱ्या ह्याच्यात 5800, हे कसं इनबॅलन्स होतं?
अहो, 2022 मध्ये, 2022 मध्ये सुद्धा 3च नगरसेवक होते, तेव्हा पण 4000च ईबी होतं.
हा, नाही नाही, 7,000 मतदान होतं तिथं
त्याच्यात नाही, त्याच्या
आम्ही
त्यावेळेस, 7,000 मतदान होतं.
त्यावेळेला 7,000 मतदान
हा,
मी तुम्हाला
होतं, 7,000.
6,000, 6,800 मतदान होतं.
2022 ची मतदार यादी दाखवते तुम्हाला.
यादी आहे ना आपल्याजवळ 22
नाही नाही, 2022 ची नाही, त्यावेळेस
16ची म्हणत असेल
22
आधी मतदान झालं ना 6,800.
ना.
नाही नाही नाही, 2022 ला पण,
नाही नाही, म्हणजे इनबॅलन्स कसं होतं एवढं?
2022 ला सुद्धा 3 सदस्यीय प्रभाग होता.
नाही नाही, तुम्ही वार्ड जे फोडले ते चुकीच्या पद्धतीने फोडले ना त्या ठिकाणी.
साहेब, रचना आता
हो, तेच सांगते
15 की यादी रोडे के पास देखिए अपन
मॅडम, रचना आता झाली ना, रचना 22 ला झाली नाही, रचना आता झाली आहे.
मी. तुम्हाला हे सांगते की आम्ही तेच कम्पेअर केलं, आम्हाला पण तोच डाऊट होता की 3 सदस्यीय वॉर्डची संख्या कमी कशी झाली.
पुराना 22 में जो हुआ थी ना अपने प्रभाग नंबर 15 की मतदार यादी, कल अपन ने देखे थे ना, 4678 लिखी हुई है,
तर 2022 लाही आम्ही टॅली केलं, तेव्हा पण 3 सदस्यीयच वॉर्ड होता,
नाही नाही, 2022 ला आपलं इलेक्शनच झालं नाही ना.
4008
पण तेव्हाही मतदार यादी झालेलीच आहे ना कन्फर्म.
मतदार यादी 22
आपलं इलेक्शन जवळजवळ
सोळा.
अहो, तुम्ही समजूनच घेत नाहीये मी काय बोलते.
2016 झालं.
15
2022 ला सुद्धा मतदार यादी फायनल झाली होती.
हाँ, रोडे के पास
तर ती जी 22 ला मतदार यादी फायनल झाली 15ची वॉर्डची, त्याच्यात सुद्धा 4000 समथिंग मतदान होतं आणि आता 4800 झालंय.
भेज के पास।
आम्ही ते पण टॅली केलं की कसं काय कमी झालं, ते सांगते.
2022 ला मग तीन नगरसेवक केले.
नाही नाही, मग दोन जे प्रभाग आहेत दोनचे, त्याच्यामध्ये 5800 कसं काय झालं? मग म्हणजे सगळीकडे तुम्ही समसमान करा ना, असं कसं एवढं इनबॅलन्स कसं?
तुम्ही डाऊट पण आपल्याला जी यादी भाग आलं त्याच
म्हणजे तिथं 2 नगरसेवक आहेत तिथं 5800 आणि 3 आहेत तिथं 4800.
हो, तो डाऊट आम्हाला, मला पण आला. मी काल
तेच आम्ही दिवसभर तेच केलं का?
तुमचा डाऊट क्लिअर झाला.
बरं, तरी पण माझं चुकलं असेल तर आपण दुरुस्त करू ना. मी
आक्षेप आहे का? ह्याला प्रक्रिया आहे का?
झाला म्हणजे कशाला जायचं निवेदन?
या discussion तुम्ही काय ह्या प्रक्रिया एवढीच फॉलो करावं लागेल की तुम्ही आता आक्षेप नोंदवणे, सरांकडे सुनावण्या होणे, तुम्ही तुमचं म्हणणं मांडणे.
अरे नाही नाही, तुम्ही पुन्हा उद्याच्या त्याच्या हे आणा, आधार कार्ड आणा, फलाना करा, मतदाराला
प्रक्रिया सांगण्यासाठी मी अधिकृत माणूस नाही होत. त्याची काय प्रक्रिया, माझी अडचण ती आहे, समजून घ्या.
आता माझ्या
सर असं तरी सांगितलं असतं.
सगळं माहिती आहे तुम्हाला, सगळं माहिती आहे.
8 मध्ये
हो, पण मी अधिकृत नाही म्हणू शकत.
अधिक्रम नसला तरी सांगा ना काय.
वार्ड क्रमांक 9चे मतदान 8 मध्ये आहे.
मी तुम्हाला हेच सांगते की आमचं चुकलं असेलही आम्ही मान्य करू ना चूक. तुमची दुरुस्ती करू ना.
नाही, नाही, मग कसं काय इकडे होतं 500 लोकांची नावं इकडे जातात इकडे
आता त्या कर्मचाऱ्यांनी फील्डवर समजा चुकले असतील,
घरी तिथं बसूनच गेलं ना ऑफिसमध्ये त्यांनी फील्डवर गेले, फील्डवर गेल्यावर कसं होतं?
कर्मचारी, मॅडम.
फील्डवर आलं पाहिजे तिथल्या आता माजी नगरसेवक असतील तिथं, तिथं काही कार्यकर्ते
नाही, एवढ्या लोकांना एका गावातल्या 4-5 हजार लोकांना त्रास देत आहे ना तुम्ही.
आता हे सगळे अनुभवी कर्मचारी आहेत तुम्हाला.
मॅडम, कर्मचारी वार्डात आलेच नाही, त्यांनी ऑफिसमध्ये बसून सगळं सर्वे केलेलं आहे काय. आणि आम्हाला
वार्डमध्ये त्यांनी वार्डमध्ये त्यांनी तिथल्या नागरिकांशी, अगर तिथल्या कार्यकर्त्यांशी
त्यांना आपण जबाबदार करू ना.
आम्हाला माहिती आहे, आम्ही वार्डात राहतो ना.
यांनी सगळ्याला हिंट दिले, कुणाला भेटायचं नाही, कुणाला बोलायचं नाही, तुमची तुम्ही काम करा. त्याच्यामुळे सगळं सत्यानाश होऊन बसलाय.
नाही, आता कर्मचाऱ्यांनी तिथल्या जबाबदार व्यक्तीला, जबाबदार जिथं माझी त्यांना तर माहितीच ना कोण कोण तिथं निवडणूक आलेले, कोण निवडून पडलेले आहेत, अगर कोण तिथं कार्यकर्ता म्हणून काम करतो, त्यांना तरी कमीत कमी येऊन
हा, जोगाईवाडीचं मतदान आलेलं आहे.
कमी करणार.
आनंदनगरचं मतदान आपल्या
अहो, कसं काय, असं कसं येतं मतदान ते?
आनंदनगरचं पलीकडलं जोगाईवाडी.
बाहेरचं मतदान कसं
ऐका, ऐका, ह्याच्या थोडं डिस्टर्बन्स करतो का अधिकृतपणे. जर ग्रामपंचायत असं झालं असेल तर आमच्या तुम्ही जिल्हा परिषदच्या याद्या पण तपासा, त्याची तारीख 14 तारीख लास्ट आहे. तर तुम्हाला असेल तर तो एक चांगला पुरावा होईल तुम्हाला की ऑलरेडी जिल्हा परिषदच्या ज्या जिल्हा परिषद
इथं आजची शेवटची तारीख आहे.
आज आमची शेवटची तारीख आहे.
आजची शेवटची तारीख आहे.
माझी यादी प्रसिद्ध आहे, तुम्ही तहसीलमध्ये येऊन
पुन्हा 2-3 दिवस सुट्ट्या.
एक मिनिट, त्याची पण गरज नाही. आम्ही स्वतः पण आमच्या स्तरावर ते check करतोय.
2400 नावं काढले.
आम्ही स्वतः सुद्धा दुरुस्ती करतोय, असं काही नाही.
2400.
तर दुरुस्तीला आधी चूक केली ना, आता दुरुस्ती कशी करताय?
अरे तर चूक झाल्यावर काय म्हणणार आहे?
नाही, तुम्हाला नाव कसे विदाऊट ऑब्जेक्शन.
अरे जोगाईवाडीचं इथं कसं काय घेता तुम्ही नावं? कसे काय घेतले ते सांगा ना आम्हाला.
करू नका. आता त्या लोकांना आधार
अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात जी मतदार यादी बनवण्याचं काम, वॉर्ड प्रभाग रचना करण्याचं काम हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे. या ठिकाणी मतदार याद्यामध्ये अनेक प्रकारचे घोळ आहेत. मतदार याद्या आणि वार्ड करीत असताना राजकीय दबावाखाली या ठिकाणी वॉर्डाची जी वेगवेगळ्या पद्धतीनं चुकीची प्रभाग रचनेची फोड केली. वार्ड रचना करत असताना चुकीच्या पद्धतीनं काम केल्यामुळं आज आपण पाहतोय की वार्ड क्रमांक 12 5850 त्या ठिकाणी मतदान आहे, त्या ठिकाणी 2 नगरसेवक आपल्याला निवडून द्यायचे आहेत. वार्ड क्रमांक 15 ज्या ठिकाणी आपल्याला 3 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत त्या ठिकाणी 4800 मतदान, म्हणजे असमानतेच्या पद्धतीनं मतदान या ठिकाणी केलेलं आहे. दबावाखाली वार्डची फोड वेगवेगळ्या पद्धतीनं केलेली आहे. वार्डाच्या मतदार यादीमध्ये सुद्धा त्यांनी त्या पद्धतीनंच केलेलं आहे. एखादा नागरिक गुरुवारपेठमध्ये राहतोय, त्याचं नाव हाऊसिंग सोसायटीमध्ये टाकलं आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक वार्डात, म्हणजे एखादा भीमनगरचा रहिवासी असेल त्याचं नाव त्या ठिकाणी खडकपुऱ्यावर टाकलं आहे. म्हणजे असे 200-400 नावं इकडले तिकडं, तिकडले इकडं चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी मतदार यादीसुद्धा तयार केलेली आहे. त्याच्या संदर्भात आज आम्ही या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या नोंद घेऊन त्यांनी 8 दिवसात ह्या सर्व मतदार याद्या आणि प्रभागाच्या रचनेत जर दुरुस्ती केली नाही तर आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसू किंवा कोर्टात जाऊ अशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी या अशा चुकीच्या पद्धतीमुळं जवळपास 4-5 हजार नागरिकांना त्या ठिकाणी त्रास होतोय. त्या ठिकाणी त्यांनी जायचं, अर्ज द्यायचा, माझं नाव इकडल्या भागात आहे, मी इकडं राहतो, माझं नाव तिकडं गेलं, हे घ्या, अशा पद्धतीनं सगळ्या नागरिकांना त्रास देण्याचं काम नगर परिषद प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. त्याचा आम्ही निषेध केला आणि या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.